बाबा की जय. राष्ट्रीय संत भगवान बाबा की
जय. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा की जय. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा की जय.
ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा की जय. ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा की
जय.
अशोक भाऊ, बोला ना ते रेकॉर्ड.
बाबा पुण्यतिथी निमित्त आपण वडवणी शहरामध्ये या ठिकाणी सर्व भक्तांच्या वतीनं व सर्व आपले ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व समाजातील सर्व समाज बांधव असेल, सर्वांच्या वतीनं आपण आज भगवान बाबा चौक व भगवान बाबा मंदिर इथं या ठिकाणी भगवान बाबाची पुण्यतिथी साजरी होत आहे. या ठिकाणी सर्व नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, माजी आमदार असतील, व सर्व राजकीय पक्षातील सर्व नेते असतील, भगवान बाबावर प्रेम करणारे सर्व भक्तगण, सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी आज महाराज असतील, व्यंकटेश्वरचे महाराज, आपले बाबासाहेब महाराज चारदरीकर यांच्या सर्वांच्या साक्षीने आपण या ठिकाणी भगवान बाबाच्या पुण्यतिथी निमित्त सर्वांनी आपण अभिवादन केलं आणि भगवान बाबाच्या चरणी सर्व नतमस्तक होतो. यानंतर आपला पुढील कार्यक्रम भगवान बाबा मंदिरावर सध्या काय ना कीर्तन होईल. त्याच्यानंतर दुपारी 1-1:30 वाजता महापंगत होईल. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं भगवान बाबाच्या सर्व भक्ताच्या वतीने आपल्याला कळविण्यात येत आहे.
राष्ट्रसंत भगवान बाबा की.
राष्ट्रीय संत भगवान बाबा की जय.
दोघं गेले बोलून तुम्ही हो जाऊन आलात?
कोण यायले त्यांना बोलवा. आपण नाव आहे का? अलका नाव असते अलका.